मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Raigad प्रतिष्ठान, मुक्ती महिला संस्था, सन्मान युग यांचा उपक्रम. सातपूर विभागातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले रायगड प्रतिष्ठान, मुक्ती महिला संस्था आणि सन्मान युग यांनी एकत्रित येऊन सातपूर विभागातील मंदिरे, घरे येथे जाऊन भग्न झालेल्या देवाच्या मूर्ती, कॅलेंडर, पुस्तके यांचे संकलन करण्यात आले होते. या वस्तूंची योग्य विधिवत पूजा गुरुजींच्या हस्ते करण्यात आली. या सर्व भंगलेल्या वस्तू, फोटो यांची विल्हेवाट लावण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे नागरिकांच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा बाहेर गेल्याचे सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपा सदस्य, रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांनी सांगितले.
नमस्कार, मी सर्व नागरिकांना कळवू इच्छितो की गेल्या हप्त्यामध्ये आपण जे काही रायगड प्रतिष्ठान साप्ताहिक सन्मान युग तसेच महिला मुक्ती संस्थेतर्फे गेल्या 4 दिवस संपूर्ण रायगड प्रतिष्ठानची टीम, ज्येष्ठ नागरिक संघ, सगळे ज्येष्ठ नागरिक संघ या सगळ्या मिळून आम्ही जे काही प्रभागामध्ये रॅली काढली आणि संपूर्ण ज्या काही नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं प्रभागामधील आणि त्या नागरिकांनी ज्यांच्या घरामधली काही मूर्त्या असतील त्या मूर्त्या आमच्याकडं जमा केल्या. परंतु नागरिकांना एक प्रश्न पडला होता की या मूर्त्या जमा करून काय करणार? परंतु आम्ही गेल्या 5 वर्षापासून संपूर्ण हे ज्या काही खंडित झालेल्या मूर्त्या असतात, जे फोटो असतात, जे काही ग्रंथ असतो, ते ग्रंथ आम्ही आमच्या ऑफिसला आणून संपूर्ण सगळे शॉर्टेज करतो आणि ते शॉर्टेज झाल्यानंतर योग्य त्या गुरूंच्या मार्फत आपण त्यांची विधी म्हणजे उत्तरपूजा, जे काही आपण देवपण जेव्हा देतो आणि देवपण जेव्हा काढलं जातं त्याला उत्तरपूजा म्हणतात. आणि ह्या मूर्तींमध्ये जे काही देवपण होतं आमच्या गुरूंच्या हस्ते आज आम्ही संपूर्ण देवांना की ज्या ठिकाणी त्यांनी आम्हाला संपूर्ण आशीर्वाद दिले, आमच्या घरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं, परंतु काही कारणास्तव तो जुने झाले किंवा काही खंडित झाले, परंतु या मूर्ती घरात ठेवणे परमपूज्य संत स्वामी अनेकरूपी महाराज सांगतात की ज्या मूर्तीची पूजा होईल, ज्या मूर्तीच्या फोटोमध्ये पूजा होईल अशाच मूर्ती घरामध्ये ठेवावा, अन्यथा एक्स्ट्रा मूर्ती किंवा फोटो घरामध्ये आणून कुठंतरी आपण आड्याकड्याला आपण ठेवून देतो आणि त्याच्यामुळं जे की आपल्याला घराला दोष लागतात, आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तयार होते आणि त्याच्यापासून आपल्या कुटुंबाला जे काही घरामध्ये द्वेष तयार होतात, भांडणं चालू होतात, आजारपण येतं, याच्यातून जर मुक्त व्हायचं असेल तर आपण संपूर्ण घरामधली जे काही श्रावण महिन्याच्या आधी स्वच्छता करतो तेव्हा आमची जी काही रायगड प्रतिष्ठानतर्फे आमची जी काही मोहीम आहे संपूर्ण देवदेवतांना जमा करून आम्ही त्यांचे योग्यरित्या पूजा करतो व त्यांना योग्य ठिकाणी असं विसर्जित करतो. म्हणून सर्व नागरिकांनी जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी सर्व नागरिकांचं पुनश्च अभिनंदन करतो. आज
जाधव, रायगड प्रतिष्ठानचं सचिव.
आमच्या रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय समाधानभाऊ देवरे यांच्या 6 वर्षापूर्वी आलेल्या स्वप्नाचं साकारण्याचं काम या मूर्ती संकलन करून विधिवत पूजा करून हे साकारण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होतं. सोबतच त्यांनी सन्मान युग आणि युक्ती सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून तिन्ही एकत्र येऊन यांनी जो या पंचकोशीतील ज्या पडलेल्या मूर्ती असतील एकत्र करून विधिवत आज पूजा करण्यात आलेली आहेत. त्या विधिवत पूजेचं भाऊंनी सखोल या बाबतीत सांगितलेलं आहे. भविष्यात भाऊंना अशाच विचार सतसत विवेकबुद्धीच्या माध्यमातून समाजाची सेवा घडो अशाच प्रकारची या विधिवत पूजेच्या माध्यमातून त्यांना मी शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
रायगड प्रतिष्ठानतर्फे संकलित केलेल्या भग्नमूर्ती अवशेषांचं यथोचित आम्ही पूजन केलेलं आहे. रायगड प्रतिष्ठानच्या एक प्रतिनिधी स्वरूपामध्ये आमचे एक सहकारी बसले कवडे म्हणून आणि त्यांच्या हाती यथोचित पूजन केलं, देवाकडे क्षमा मागितली आणि ते प्रतिनिधी असं की पूर्ण सातपूर पंचक्रोशीतून ज्या ज्या मूर्ती आणल्या त्या सगळ्या कुटुंबांना भगवंतानी क्षमा म्हणजे त्यांच्यावर कृपा करावी. आमच्याकडून पूजा होत नव्हती, त्यांच्याकडून त्या मूर्ती आमच्याकडे दिल्या. आता त्या मी यथोचित पूजा करून रायगड प्रतिष्ठानतर्फे समाधान भाऊ देवरे सर्व प्रतिष्ठानचे सहकारी यांच्याकडून पूजा केली आणि ती पूजा करून यथोचित त्याचं आम्ही विसर्जन करू आणि भगवंताकडे असा आम्ही कृपा आशीर्वाद आणि क्षमा मागितलेली आहे.
आज रोजी जो भाऊंनी कार्यक्रम ठेवलेला आहे मूर्ती संकलन, भाऊचं कार्य हे 5 वर्षापासून, हेच काय पण 5 वर्षापासून असं नाही वाटत आम्हाला की भाऊंनी 5 वर्षात कुठं कधी एखाद्या कार्यक्रमाचा खंड पाडला. भाऊची जी सेवा चालू आहे, समाजसेवा अगदी मनापासून चालू आहे आणि भाऊंना असंच हे पुढच्या कार्यक्रमात त्यांना हे हो आणि त्यांना हे एकदम चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतात. ते कार्यक्रम चांगले झाल्याबद्दल भाऊंना मी भरपूर धन्यवाद देतो. आमचे सिद्धहनुमान सेवा भजनी मंडळाकडून भाऊंना भरभरून आशीर्वाद देऊन मी थांबतो. रामकृष्ण हरी.
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक आमचे मित्र समाधानभाऊ देवरे यांच्या सामाजिक कार्यक्रमातून गेल्या 5 वर्षापासून सामाजिक कार्यक्रम त्यांनी राबवला, मूर्ती संकलन केलं आणि खऱ्या अर्थाने लोकांनी त्यांना देवपण दिलं आणि त्यांनी ते देवपण स्वीकारलं. याच्यात खऱ्या अर्थाने देवपण त्यांच्यामध्ये आलेलं आहे. आणि आज चांगल्या पद्धतीने ज्या भग्न मूर्ती होत्या त्या गुरुजींनी त्या पवित्र करून त्यांच्या स्वस्थानी पाठवलेले आहेत. हे सर्व काम रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक समाधानभाऊ देवरे यांना श्रेय जातं आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी अधिकाधिक त्यांच्याकडून चांगल्या प्रकारे समाजोपयोगी कार्य घडो एवढीच इच्छा व्यक्त करून धन्यवाद.
रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय समाधान भाऊ देवरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशालीताई देवरे आणि परमपूज्य गुरुजी अनेकरूपी महाराज यांच्या आशीर्वादाने भाऊंनी जो हा 5 वर्षापासून मूर्ती संकलन हा कार्यक्रम आयोजित केला होता, त्याला आज कंप्लीट 5 वर्ष झाले. लोकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि ह्या ज्या मूर्ती आपण घरात आणतो याचा खरा उद्देश भाऊंनी असा ठेवला आहे का ह्या आपल्याला नको असलेल्या काही गोष्टी आपण घरात आणतो आणि त्याचं काही कारण नसताना ते तूटफूट त्याच्यावर अनेक प्रकारचे हे होतात, ते होऊ नये म्हणून हा उपक्रम चालू ठेवला आहे का जेणेकरून ह्या उपक्रमामुळे घरातल्या ज्या काही अशा वस्तू आहे ज्या नित्यनियमाच्या असतील त्या ठेवल्या जातील, बाकीच्या वस्तूंची गरज नाही. हा खरा संदेश यातून मिळतोय. आणि भाऊचं हे कार्य हे एकच कार्य नाही, भाऊचे असे अनेक कार्य आहे. या समाजाने त्या भाऊचं प्रबोधन जे चाललंय त्याचा अनेक प्रकारे लाभ घेतलेला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.